राज्यातील थंड हवेचे ठिकाण असलेल्या तोरणमाळच्या जवळ असलेल्या केलापाणी गावात आजही रस्ता नसल्याने इथल्या आदिवासी बांधवांना मोठ्या समस्येला सामोरे जावे लागत आहे. फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीपासूनच पाणी टंचाईची तीव्र झळा पाहायला मिळते. चक्क हंडाभर पाण्यासाठी आदिवासी महिलांना 4 ते 5 किलोमीटरपर्यंत डोंगरवाटातून जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. साधारणतः 200 फूट खोल दरीत उतरून आदिवासी महिलांना पिण्याचे पाणी आणावे लागत असल्याचे दुर्दैवी चित्र सातपुड्याच्या पर्वतरांगांमध्ये पाहायला मिळत आहे. मग आदिवासी विकास विभागाच्या हजारो कोटी निधी कोणाच्या घशात रिचवला जात आहे? नंदुरबार जिल्ह्यात राष्ट्रपती, मुख्यमंत्री, मंत्री अथवा केंद्रीय समित्या आल्यास त्यांचे आदिवासी नृत्याने स्वागत केले जाते. आलेले पाहुणे भारावून जातात. मग इथल्या आदिवासी बांधवांसाठी निदान पाणी नियोजनासाठी तरी उपाययोजना व्हावी की नाही? मग हर घर नल में जल आमच्याकडे का नाही, असा सवाल पाण्यासाठी भटकंती करणाऱ्या महिलांच्या मनात घर करून आहे.
माझे नाव रंजना वसावे. आम्हाला पाणी घ्यायला येतो आम्ही 4-5 किलो अंतरावरून. नदीच्या झऱ्यातून पाणी घेऊन जातो आम्ही.
पाणी भरतो?
दररोज पाणी घेऊन जातो आम्ही डोक्यात घेऊन. 4-5 किलो अंतरावर घेऊन जातो आम्ही डोक्यावर पाणी घेऊन.